भारताचे नवीन वित्त सचिव कोण आहेत? तर तुहिन कांता पांडे हे आहेत आपल्या भारताचे नवीन वित्त सचिव. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय मतदार दिवस कधी असतो? तर 25 जानेवारी या दिवशी असतो राष्ट्रीय मतदार दिवस. महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची निवड झाली? तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन निवडणूक आयुक्त आहेत दिनेश वाघमारे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, 67वा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर पृथ्वीराज मोहोळ हा आहे 67व्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा विजेता. आणि मग उपविजेता लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिकेला ग्रामी पुरस्कार मिळाला आहे? तर चंद्रिका टंडन यांना मिळाला आहे ग्रॅमी पुरस्कार त्यांच्या त्रिवेणी या अल्बमसाठी, लक्षात ठेवा. टाटा स्टील मास्टर 2025 स्पर्धेचा विजेता कोण आहे? तर आर प्रज्ञानंद हा आहे. दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर रेखा गुप्ता या आहेत दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेच्या अंमलबजावणीत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य आहे. 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर 97व्या ऑस्कर पुरस्कार 2025 मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा अनोरा या चित्रपटाला मिळाला. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा, नुकतेच कोणत्या राज्य सरकारने साक्षीदाराच्या संरक्षणासाठी साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केली ही योजना? तर हरियाणा राज्याने सुरू केली आहे, लक्षात ठेवा. आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर CP Radhakrishnan हे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर या पुरस्काराने आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सन्मानित करण्यात आले आहे. कोणत्या पुरस्काराने मित्रांनो? तर महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिले गाव कोणते बनले आहे? तर पेडगाव हे गाव आहे. या गावात कोल्ड्रिंक आणि एनर्जी ड्रिंक यावरती बंदी घालण्यात आलेली आहे. मुंबई येथे आयोजित करण्यात आलेल्या महालक्ष्मी सरस प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर याचे उद्घाटन हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे? तर अमेरिका या देशाने कागदी स्ट्रॉच्या सरकारी वापरावर बंदी घातली आहे. उत्तराखंड सरकारने राज्यातील किती जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले आहे? तर पहा मित्रांनो, उत्तराखंड सरकारने राज्यातील 13 जिल्ह्यातील प्रत्येकी एक गाव आदर्श संस्कृत गाव म्हणून जाहीर केले, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार? तर लोणार या ठिकाणी याची स्थापना.